पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. आज तेजा आणि हर्षितचं लग्न आहे, अ, लग्न सोहळा पार पडणार आहे आणि संगीत आहे. सो काय सांगाल त्याबद्दल आणि किती तयारी झाली आहे तुमची?
Thank you so much. मला वाटतं शेवटपर्यंत तयारी होतच नाही, तसंच काहीसं आमचंही झालंय, पण अ, मजा येते आणि we are super excited.
हम्म.
तेच.
हा, तेच.
<laughs>
डान्स चालूच आहे रिहर्सल, म्हणजे आम्ही असं मध्ये मध्ये जाऊन नाचून येतोय. <laughs> सगळेच नाचतायत, छान वाटतंय. काही जण चुकतायत, आम्ही हसतोय, चाललंय. पण जे आपल्या लग्नामध्ये आपण पाहतो ते आपण आज शूट करतोय आणि हर्षित तेजाचं लग्न आहे आणि सगळे डान्स करतायत, छान वाटतंय.
येस, तेच. सो आम्ही मस्त जशी नॉर्मल रिअल लाईफमध्ये संगीतच्या रिहर्सल्स होतात हल्ली, तशीच आम्ही परवा एक अख्खा दिवस रिहर्सल पण केली शूटच्या बरोबरीने आणि डेफिनेटली धमाल चालू आहे. आता अजून आमचा परफॉर्मन्स शूट झालेला नाही आहे, त्याच्यामुळे एक थोडीशी परफॉर्मन्स अँझायटी आहे. पण एक मेजर काम आमच्या दोघांचं जे होतं दिवसभरातलं ते सकाळीच कम्प्लीट झालंय. ते म्हणजे आम्ही अँकर्स आहोत तेजा आणि हर्षितच्या संगीतचे, पण आमचे अँकरिंगचे जे काही लिंक्स होत्या सगळ्या त्या सकाळी सकाळीच झाल्या, त्याच्यामुळे आणि हा एकदम एकदम बाई.
हो. आणि आम्ही परफेक्ट, एकदम परफेक्ट केलेलं आहे. रोज आपण अँकरिंगच करतो अशा थाटामध्ये आम्ही केलेलं आहे.
आणि आता यापुढे आम्ही अ, लोकांच्या संगीत, मेहंदी, हा म्हटला तसा सत्यनारायण पूजा, या सगळ्याच्या ऑर्डर्स घेणार आहोत आम्ही.
हा हा म्हणजे तुमच्याकडे जर बाळ बारसं असेल किंवा सत्यनारायणाची महापूजा असेल किंवा काही असेल तर तुम्ही आम्हाला बोलू शकता. आम्ही अफोर्डेबल चार्ज, म्हणजे तुमच्या खर्चामध्ये आम्ही सगळे येऊ.
येस, येऊ आणि आम्ही अँकरिंग करून देऊ शकतो तुम्हाला. <laughs>
बरं, या सोहळ्यात तुमचं दोघांचं कपल डान्स वगैरे हे ते काही असणार आहे?
त्यासाठी तुम्हाला एपिसोड बघावा लागेल.
हे थोडी हिंट देऊ शकता तुम्ही प्रेक्षकांसाठी.
हिंट हीच आहे की प्रेरणा प्रेग्नंट आहे, त्याच्यावरून बाकीचं तुम्ही समजून घ्या.
हो, आणि जे काय असेल ते सगळं रोमॅन्टिक असेल.
<laughs> हा.
वा, नक्कीच प्रेक्षकांना पाहायला आवडेलच.
<laughs>
पण तेजा आणि हर्षितचं आता अ, म्हणजे संगीत आहे, लग्न काही दिवसात पार पडणार आहे. सो यासाठी काही अशी वेगळी तयारी किंवा तू तेजासाठी काही असे सल्ले वगैरे the less किंवा उखाणा वगैरे रेडी करण्यासाठी तिला मदत वगैरे?
अ, तू ऍक्च्युली मला आठवण करून दिली आहेस या कामाची. अ, लग्न उद्या असणार आहे, त्याच्यामुळे आता मदत तर करावीच लागेल, पण म्हटलं तसं की प्रेरणा प्रेग्नंट असल्यामुळे आमच्या सगळ्या पिंगा गर्ल्सनी छान कामं वाटून घेतलेली आहेत आणि हलकी फुलकी जी कामं आहेत म्हणजे आमंत्रण देणं किंवा सगळं व्यवस्थित चालू आहे की नाही, सो म्हणजे पिंगा गर्ल्सनी सगळी कामं वाटून घेतलेली आहेत आणि त्याच्यामुळे प्रेरणाच्या वाट्याला जरा हलकी फुलकी सगळी कामं आलेली आहेत. आणि मला वाटतं त्या व्यतिरिक्त आपण चारमोलोपायतर्फे एक छान काम करतोय, ते तू सांग.
हा, आम्ही कॅटरिंगची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, कारण आमचं जे हॉटेल आहे चारमोलो पाय, त्याच्यामधून सगळं म्हणजे लोक असे जिबल्या चाटणार आहेत <laughs> ते आमचं आमचे बनवलेलं ते सगळं खाऊन.
हा.
आणि अ, आ, काय म, अ, हर्षितचं आता हर्षित आता नवा नवरा आहे आणि आमचं ल- लग्न मी एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मी त्याला सांगतो की हे बघ, बायकोशी कसं वागलं पाहिजे किंवा काय बोललं पाहिजे. तर मी त्याला एवढं सांगतोय, बा बायको जे बोलेल ते सगळं ऐकून घे, तू फक्त एकच बोल, सॉरी.
हो, हो.
म्हणजे काय पुढे वाढणारच नाही. त्यामुळे असं तो येत राहतो मला विचारायला की अरे अजित भाई मेरे को बताओ ना नुसके कुछ, तर मी त्याला सांगत असतो. तर मी ते केंद्र सुद्धा चालू केलेलं आहे.
हर्षित हर्षित दादांना फारच छान गायडन्स असल्यामुळे आता सब अच्छा होगा. <laughs> हा ठीक आहे.
तेजाला तू सांभाळ फक्त, कारण ती हा
बास बास बास, आमची मुलीकडची बाजू आहे, वाटेल ते ऐकून घेणार नाही बोललेलं.
वा.
<laughs>
बरं, अ, संगीत सोहळा आहे, तुम्हाला रिअल लाईफमध्ये म्हणजे तुमच्याच ग्रुपपैकी कोणाच्या लग्नात सगळ्यात जास्त धिंगाणा घालायला आवडेल?
रिअल लाईफमध्ये माझी क्लासमेट आहे अस्मिता. तर आमचा तिघी जणींचा शाळेपासूनचा ग्रुप आहे, त्यातलं माझं लग्न झालंय. माझ्या दुसरी मैत्रीण आहे जी फाल्गुनी, तिचंही लग्न झालंय आणि आता आम्ही डेस्परेटली अस्मिताच्या लग्नाची वाट पाहतोय. आणि खरं तर आम्ही तिच्या लग्नाची तारीख वगैरे पण ठरवलेली आहे. अ, फक्त आता मुलगा शोधायचा आहे. <laughs> तर त्यामुळे मुलगा मिळाला की तिचं लग्न होईल आणि त्या लग्नामध्ये स्टार्ट टू एंड, म्हणजे ते लग्न ऍक्च्युली तिने माझ्यासाठी आणि फाल्गुनीसाठी करायचंय, त्याच्यामुळे तिच्या लग्नासाठी मी खूप एक्सायटेड आहे.
आणि या सेटवरील?
या सेटवर काय आता आकांक्षा आहे, विदिशा आहे आणि ऐश्वर्या आहे, त्याच्यामुळे
आकांक्षाच्या लग्नात मी डान्स पण करणार आणि गाणं पण गाणार, गिटार वाजवून.
येस, मी सेम सेम, कारण I feel आकांक्षाचं लग्न will be a musical affair, त्याच्यामुळे तिथे धमाल येईलच.
हा,
आणि विदिशा आणि ऐश्वर्याच्या लग्नासाठी पण एक्सायटेड आहोत डेफिनेटली. बघू आता नंबर पहिला कोण लावतंय ते.
आताच तुम्ही तिघींच्या लग्नाबद्दल बोललात, अ, तर काय सांगाल की त्या तिघींसाठी तुम्ही कुठलं म्हणजे कसं स्थळ शोधाल किंवा कसं त्यांना लाईफ पार्टनर हवा आहे असं तुम्हाला वाटतंय?
पर्सनल लाईफ चालतो.
हा, रिअल लाईफ मध्ये ऐश्वर्या, विदिशा आणि आकांक्षा.
हा हा म्हणजे जेन्युअनली वाटतं की नवरा असा असावा की समजून घेणारा असावा, जे माझ्यासारखा असावा.
नवरा अजित सारखा असा <laughs>
पण आता मी कसा खरा कसा आहे ते माझ्या बायकोला माहिती असेल, माहित नाही. पण खरंच म्हणजे समान समजणारा असावा. आपला समोरचा जो पार्टनर आहे तो आपल्यासारखाच माणूस आहे, आपल्याला जे वाटतं ते त्यालाही वाटतं, तर ते समजून घेणारा असावा. बस हीच एक क्वालिफिकेशन मला वाटतं की लग्नामध्ये असावी. बाकी सगळं तर काय कमी जास्त असतंच.
होत राहत.
हेच असावं, समजून घ्यावं आणि पुढे पुढे जावं, एवढंच.
अ, मला मला ना आता एक वर्ष आम्ही एकत्र काम करतोय, त्याच्यामुळे मला ना सगळ्यांची जर्नी खूप आवडते. म्हणजे मी एक वर्षापूर्वी जेव्हा भेटले तेव्हा विदिशा अशी होती, ह्या लग्न बिग्न काय नसतं, सगळं खोटं असतं. म्हणजे विदिशा पण थोडीशी तेजासारखी होती. पण जसं जसं आता ती तेजाच्या लग्नासाठी तयार होतीये तसं ती ऍटलिस्ट हा सगळा तामझाम बघून म्हणते मी रजिस्टर लग्न करीन. त्याच्यामुळे तिची ही जी जर्नी आहे त्या जर्नीपर्यंत आपण पोचलोय. त्याच्यामुळे विदिशासाठी I think मे विदिशा खूप क्लिअर आहे सगळ्या गोष्टींच्या बाबतीत, त्याच्यामुळे तसंच खूप सॉर्टेड मुलगा तिला मिळावा अशी माझी इच्छा आहे. आमची ऐश्वर्या म्हणजे एकदम बबली गर्ल आहे आणि ती अशी तिने अशी काय म्हणतात त्याला, ही आपली कुठली माळ असते फटाक्यांची, काय म्हणतात रे त्याला, नाही अशी तडतडत असते ती सतत, त्याच्यामुळे तिच्यासाठी पण असा खूप हॅपनिंग मुलगा असला पाहिजे. आणि आकांक्षाच्या मी मागे लागलीये की मी अनुरूपवर तुझं नाव नोंदवते, तुला जर कोणी शोधायचा नसेल तर, किंवा तू जर शोध, म्हणजे कसं होतं, मी तिला ती माझी रूम पार्टनर आहे सेटवर, त्यामुळे मी तिला खूप वेळा विचारते की क्या स्टेटस है भाई तेरा, ऐसा कैसे हो सकता की आकांक्षा गाडे सिंगल आहे. तर त्याच्यावरती ती इतकी पॉलिटिकली करेक्ट उत्तरं देते की मला खरंच कळत नाही. मग मी मध्यंतरी तिला ऑफर दिली होती अशी की बेसिक म्हटलं मेंबरशिपचे पैसे पण मी भरते, पण मी अनुरूपवर तुझं नाव नोंदवते. तर त्याला ती म्हणते की नको नको नाव नको नोंदवू, पण नक्की काय तेही ती सांगत नाही. तर त्याच्यामुळे ती अशी खूपच न्यूट्रल आहे, त्यामुळे तिच्यासाठी फार विचार करून मुलगा शोधावा लागेल.
बरं, तू आता सांगितलंस की आकांक्षाच्या लग्नात म्युझिकल असेल, गाणं गाणार, गिटार वगैरे. सो आता तेजा आणि हर्षितचं लग्न आहे, या मोमेंटसाठी कुठलं गाणं डेडिकेट करशील?
कुठलं गाणं आहे? गाणं सांग.
इथे काही राईट्सचा विषय नाही, तू गा तुला पाहिजे ते.
गाणं सांग ना मला.
आज मेरे यार की शादी है, तेवढंच. मला असं वाटतं की प्रेरणा म्हणून since Harshit is my brother, तर गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, आणि वहिनी माझी मैत्रीण असल्यामुळे I am happy.
एक वहिनी.
तुझं गाणं आहे
मी राहिल मी राहिलोच आहे का?
हो.
हा, मी अम, हर्षितची वरात घेऊन आम्ही येऊ आणि हर्षित पुढे असेल, हिरो असेल आणि मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना, ओ हो ओ हो.
लेने तुझे मस्त.
ओके, दोघांचं लग्न झालेलं दाखवलंय तर अ, उखाणा तर बनतच आहे. सो या मोमेंटला एक उखाणा होऊन जाऊ द्या आणि लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
अरे आता नवीन बिवीन नाही, तोच घ्यायचा.
तोच बोलायचा.
ए नाही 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 नाही, तुम्ही तर लेखक आहात.
ए नाही नाही,
दुसरं काय तरी.
No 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 no.
तू घे,
मी कोकण नाही लिहित.
तरी.
मी नाहीये लेखक, मला उखाणे येत नाही. अजित एवढंच मी घेऊ शकते. हर्षित दादा आणि तेजाचा लग्न सोहळा असणारे एक्साइटिंग, कारण अजित
आणि प्रेरणा अँकरिंग
करणार आहे त्याचं अँकरिंग. आमच्या हर्षित दादांचं आणि तेजाचं लग्न आहे कधी?
सोळा नोव्हेंबरला
संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
कलर्स मराठीवर.
लग्नाला यायचं. हा.
हम्म, आहेर नाही आणायचं पण.
हम्म. <laughs>